नमस्कार, आज आपण बघणार आहे चटपटीत असं आवळ्याचं लोणचं. बघता क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल या पद्धतीचं लोणचं आपण झटपट बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं बनवण्यासाठी सगळ्यात आधी या ठिकाणी मी एक वाटी आवळे आवळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, बारीक असे पातळ अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत आवळ्याच्या. त्यानंतर या ठिकाणी दोन चमचे मोहरी घेतलेली आहे. तुम्ही मोहरीच्या ऐवजी मोहरीची डाळसुद्धा घेऊ शकता. एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे घेतलेले आहेत अख्खे, पाच सहा काळी मिरी घेतलेली आहेत, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, अशी बारीक कुटून घेतलेली आहे मी थोडीशी. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे हे. एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण मोहरी भाजून घेऊया थोडीशी. मोहरी आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे, खूप जास्त भाजून घ्यायची नाही आहे. जास्त भाजली तर लोणच्याला कडव कळवट अशी चव येते. हे बघा, हलकीशी फक्त तडतड होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा वापरू शकता. मोहरीची डाळ घेतली तर ती आपल्याला भाजण्याची आवश्यकता नाही आहे. या पद्धतीने मोहरी भाजून झालेली आहे. आता मी मोहरी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला बाकीचे मसालेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कढईमध्ये बाकीचे मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक चमचा जिरे घेतलेले आहे, थोडीशी मेथी घेतलेली आहे, पाव अर्धा ते पाव चमचा, पाच सहा काळी मिरे, धणे आणि बडीशेप हे सगळं आपल्याला एकत्र हलकंसं भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. हे बघा, या पद्धतीने मी हे सगळं टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. सगळे मसाले आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. थोडासा एखाद मिनिट मी हे मस मसाले सतत हलवत भाजून घेते. हे बघा, या पद्धतीने या मसाल्यांचा हलकासा रंग बदलला की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मस्त हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण हे मसाले छान काढून घेऊया. खूप छान सुगंध येतो मसाल्यांचा भाजल्यानंतर. त्यानंतर त्याच कढईमध्ये आता मी हे अर्धी वाटी तेल घालून घेणार आहे. तेल आपल्याला मस्त असं छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण हे मसाले बारीक करून घेऊया. आपल्याला मसाले खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायचे, हलकेसे जाडसर ठेवायचे आहेत. चला तर आपण आता मसाले बारीक करून घेऊया. हे बघा, मी मसाले मस्त छान वाटून घेतलेले आहेत. या पद्धतीने थोडेसे जाडसरच ठेवलेले आहे.
त्यानंतर आता आपलं तेलसुद्धा छान मस्त कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे आणि छान परतवून घ्यायच्या आहेत. आवळ्याच्या फोडी नरम होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवरती परतवून घ्यायच्या आहेत. ह्या याऐवजी तुम्ही आवळे वाफवून सुद्धा घेऊ शकता. आवळे चाळणीवर वाफवून घ्या, पाण्यामध्ये उकळू नका. पाण्यामध्ये जर उकडले तर त्यामधील सगळे जीवनसत्व पाण्यामध्ये निघून जातात, त्यामुळे या पद्धतीने करा किंवा वाफवून घ्या. हे बघा, तुम्ही बघू शकता पाच सहा मिनिटांनंतर आपले आवळे छान असे नरम झालेले आहेत. या पद्धतीने चमच्याने जर आपण आवळ्याची फोड अशी दाबून बघितली तर ती सहज तुटत आहे आणि आवळ्याचा रंगसुद्धा बदलला आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता तेलामध्ये आपल्याला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये एक चमचा गूळसुद्धा घालू शकता, म्हणजे आंबट गोड तुरट आणि मस्त तिखट अशी चव आपल्या लोणच्याला येईल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपले लोणचे छान बनून तयार आहे. मस्त झटपट हे लोणचं बनून तयार होते. तुम्ही बघू शकता आपलं लोणचं किती मस्त अगदी परफेक्ट असं बनून तयार झालेलं आहे आणि रंगसुद्धा मस्त अप्रतिम आलेला आहे. आता मी तुम्हाला हे लोणचं काढून दाखवते एका वाटीमध्ये. हे बघा, या पद्धतीने किती मस्त खूप छान असा रंगसुद्धा आलेला आहे लोणच्याला आणि मसालासुद्धा अगदी मस्त परफेक्ट झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने लोणचं करून बघा, खूप मस्त लोणचं आणि झटपट बनून तयार होते. लोणचं अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनून तयार होते. हे लोणचं तुम्ही भाजी चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्यामध्ये पराठ्याबरोबर सुद्धा हे लोणचं खूप मस्त अप्रतिम लागते. चला तर मग तुम्हाला आजचा माझा लोणच्याचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.